वळूया पुढल्या बातमीकडे. आता राष्ट्रपती राजवट लागू का नाही? सव्वीस तारखेच्या आत सरकार स्थापन व्हायला हवं होतं. लोकांचा ईव्हीएमवर विश्वास नाही असं म्हणत Jayant Patil यांनी देखील सत्ताधाऱ्यांवर टीकास्त्र डागलं.
सरकार स्थापन होईल, पण सव्वीस तारखेच्या आत ते सरकार स्थापन व्हायला पाहिजे होतं. मला आश्चर्य वाटतं की सव्वीस तारीख ओलांडल्यानंतर देखील त्यावेळी असं बोललं जायचं, अनेक तज्ज्ञांनी सांगितलेलं की सव्वीसच्या आत सरकार स्थापन नाही झालं तर राष्ट्रपती राजवट लागेल. पण यांना नियम वेगळे लागलेत, त्यामुळे राष्ट्रपती राजवट न लावता सोयीप्रमाणे चाललंय. पाचला शपथविधी घेतो, चारला घेतो, सहाला घेतो, मुहूर्त सापडत नाही. अनेक ठिकाणी महाराष्ट्रात लोक पुढे येऊन असं सांगतायत की जेवढं आम्ही मतदान केलं तेवढं त्या मतपेटीत नाहीये. अनेक उदाहरणं देण्यात आलेली आहेत. त्या सगळ्यांचा जर अभ्यास केला तर लोकांचा ईव्हीएमवर विश्वास नाही. ईव्हीएमचा आग्रह का धरताय तुम्ही? बॅलेटवर तुमचं बहुमत आहे, तुम्ही लोकप्रिय आहात, तर तुम्हीच स्वतःहून सरकारने पुढाकार घ्यावा आणि सांगावं की आम्हाला बॅलेटवर इथून पुढे मतदान करणं आवडेल.